च्या दोन ते तीन दिवसापासून नांदेड जिल्ह्यामध्ये इतकी भयानक परिस्थिती निर्माण झालेली आपण पाहतोय. ही परिस्थिती निर्माण होण्याला कारणीभूत सुद्धा आपणच आहोत. मी मागच्या दोन वर्षापूर्वी हेच बोललो होतो की पडणाऱ्या पाण्याचं नियोजन होत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की पाऊस जो पडतोय त्याचं नियोजन जर झालं नाही, म्हणजे त्याची साठवणूक जर झाली नाही, तर ते पाणी जाणार कुठं? तर ते पाणी सरळ सरळ गावांमध्ये, वाड्यांमध्ये, वस्त्यांमध्ये, लोकांच्या घरामध्ये घुसणार आहे. हीच परिस्थिती सातारा सांगली साईडला मागच्या दोन ते तीन वर्षापूर्वी झाली होती. आपण राज्यकर्त्यांना हरामखोरायला निवडून देतो, ते मादरचोद निवडून आल्याच्या नंतर मेट्रो सिटीमध्ये जाऊन राहायला, मेट्रो सिटीमध्ये जाऊन राहतात आणि मरण मात्र सर्वसामान्य लोकांचं होतं. आज जी प्रेतं नांदेड जिल्ह्यामध्ये पावसात वाहून गेलेली आपण काढून आणतोय आणि मीडिया पुढं ही सगळी प्रेतं येत आहेत. मित्रांनो, याच्यात कुठला आमदार, खासदार, त्याचा मामा, पुतना, काका, पोरग वाहून गेलेलं मेलेलं तुम्हाला सापडणार नाही. याच्यामध्ये मरतायत सर्वसामान्य शेतकरी आणि हे शेतकरी मरण्याला कारणीभूत इथली राज्यकारणी लोक आहेत. राजकारण्या लोकांच्या अपयशामुळं त्यांनी त्यांची घरं भरून घेतली हो, पण तुमच्या भरलेल्या तलावामध्ये जी गाळ साचलेली आहे ती रिकामी त्यांना करता आली नाही. त्या गाळीसाठी आलेले पैसे सुद्धा यांनी खाऊन घेतले आणि त्यांनी त्या गाळीसाठी आलेले पैसे खाल्ल्यामुळं आज तुमच्यावर मरायची वेळ आली. एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान काळादरम्यान जे नदी, नाले, तलाव, ओढे निर्माण करण्यात आली होती सरकारच्या माध्यमातून, ती या नद्या, नाले आणि तलाव आता पूर्णपणे गाळानं भरलेली आहेत. आणि अशी बाब नाहीये की आज आता ह्या वर्षी पाऊस जास्त झालेला आहे. मुळात दरवर्षीप्रमाणे पाऊस कमीच आहे, पण पडणाऱ्या पाण्याचं नियोजन ही एक फार मोठी समस्या भारतामध्ये नेहमीच राहिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पाटबंधारे मंत्री असताना त्यांनी याचं फार चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं होतं. आज जी देशामध्ये जेवढी काही धरणं उभी आहेत, ही धरणं म्हणजे पडणाऱ्या पाण्याचं नियोजन आहे. म्हणजे तुमच्या राज्यामध्ये जेवढा पाऊस पडतो तो पाऊस जमिनीमध्ये मुरल्याच्या नंतर त्याचं जे पाणी बाहेर निघतं, आता जमिनीमध्ये मुरल्याच्या नंतर बाहेर निघणारं पाणी जर तुम्ही साठवलं नाही किंवा त्याला साठवून ठेवण्यासाठी जागा केली नाही किंवा साठवून ठेवण्यासाठी केलेली जागा जर अपुरी असेल तर साधी गोष्ट आहे, ते पाणी इतरत्र वाहत जातं.
है ना? आणि त्यामुळं मनुष्यहानीला धोका होतो. असाच प्रकार नांदेड जिल्ह्यामध्ये सध्या चालू आहे. भविष्यामध्ये जर हे चित्र असंच राहिलं, इथल्या नद्यांचं संगोपन नाही झालं, इथल्या डॅमचं संगोपन नाही झालं, इथल्या धरणांचं संगोपन नाही झालं, म्हणजे एकंदरीतच पडणाऱ्या पाण्याचे जे साठे आहेत त्याचं जर आपण संगोपन नाही केलं, ते जर क्लिनिंग नाही झाले, तर महाराष्ट्र सोडा सगळा देश पाण्याखाली जाईल एक दिवस. कारण पडणाऱ्या पाण्याला तुम्ही अडवू शकत नाही, निसर्गाच्या पाण्याला तुम्ही अडवू शकत नाही. निसर्ग पाणी किती पडेल हे तुमच्या हातात नाही. तुमच्या हातामध्ये पडणाऱ्या पाण्यापेक्षा जास्त साठवणूक क्षमता तयार करणे हे तुमच्या हातात आहे. आणि जर ते तुम्ही नाही केलं किंवा आहेत ते साठे जे आहेत आहेत ते पाणी साठे जर आपण योग्य दर योग्य प्रमाणामध्ये त्याचं संगोपन करून जर ते साठे तयार ठेवले नाही पाणी साठवून घेण्यासाठी, तर पडणारं पाणी हे माणसाच्या मृत्यूवर बेतणार आहे. ते माणसाच्या माणसं वाहून घेऊन जाणारे, गावाच्या गावं उद्ध्वस्त होणार आहेत भविष्यामध्ये जर हे असंच चित्र राहिलं तर. त्यामुळं आत्ता तरी राज्यकर्त्यांना जाग येऊ द्या. नद्या, नाले, ओढे, डॅम्स याच्यामध्ये साचलेली गाळ आता तरी बाहेर काढा, नाहीतर त्या गाळीमध्ये लोक तुम्हाला पुरतील एक दिवस आता. कारण आता कहर झालेला आहे सगळा. लोकांना ह्या गोष्टी सगळ्या लक्षात येत आहेत. इकडे आमदारांच्या खासदारांच्या संपत्त्या वाढत आहेत, आज आमदार खासदार तालुका जिल्हा दिल्लीपर्यंत घरं बांधत आहेत, पण त्यांच्या गांडीजवळ असलेलं धरण त्यांना स्वच्छ करणं होत नाही. आज मन्याड प्रकल्पाची नांदेडमधल्या तीच अवस्था आहे. प्रताप पाटील चिखलीकरांनी ह्याच्यावर जर वेळीच लक्ष घातलं नाही तर प्रताप चिखलीकरला सुद्धा लोक त्याच मन्याड प्रकल्पामध्ये गाडतील. कारण मन्याड प्रकल्प जर फुटला किंवा तिथं पाणी साठा, आता जो मन्याड प्रकल्पाचा पाणी साठा आहे तो फार कमी झालेला आहे, आणि ते धरण जर फुटलं तर अर्धा कंधार तालुका अर्धा कंधार तालुका या पूर्ण पूर्णपणे पाण्यामध्ये असेल. जे लेंडी प्रकल्पाचं आज झालेलं आहे तेच भविष्यामध्ये मन्याड प्रकल्पाचं सुद्धा होणार आहे, विष्णुपुरी डॅमचं सुद्धा होणार आहे. म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढे डॅम्स भरलेले आहेत आता त्यांची पाण्याची क्षमता कमी झालेली आहे आणि पडणारं पाणी जास्त आहे, त्यामुळे ते पाणी जाणार कुठं? ते पाणी लोकांच्या घरातच येणार आहे आणि त्याच्यात लोक वाहून जाणार आहेत, आमदार खासदार वाहून जाणार नाहीत. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि आमदार खासदाराला आत्ताच आणून बुडवा, नाहीतर भविष्यात हे पाणी तुम्हाला बुडवल्याशिवाय राहणार नाही. चार दिवसापासून आपण जनावरांची आणि माणसाची जी मृतदेह पाहतोय ना, हे मृतदेह ते कुठल्याही आमदार खासदार मंत्र्यांच्या घरातली मृतदेह नाहीत, हे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरामध्ये मरणारी माणसं आणि जनावर आहेत. यांना जर वाचवायचं असेल तर तुम्हाला या प्रतिनिधींना अगोदर गाढावं लागेल आणि तिथल्या ज्या नद्या नाले ओढे आहेत ह्यांचं संगोपन करावं लागेल वेळीच. खरं तर हे पावसाळ्याच्या अगोदरच व्हायला पाहिजे, पण पावसाळ्याच्या अगोदर ह्या गोष्टी होत नाही आहेत, कारण लोकांना याच्याबद्दल काही माहिती नसतं. हो, आलेला पैसा आमदार खासदार खाऊन बसतात, यासाठी आमदार खासदार काही बोलत नाहीत. पाटबंधारे विभागात यांचेच नातेवाईक, पाटबंधारे मंत्री यांचेच नातेवाईक, सगळे यांचेच नातेवाईक होऊन बसलेले आहेत. त्यामुळं मरण मात्र सर्वसामान्य लोकांचं आता स्वस्त झालेलं आहे. ही भयानक परिस्थिती नांदेड जिल्ह्यामध्ये ओढवलेली आहे. ही परिस्थिती प्रत्येक जिल्ह्यामध्ये भविष्यात निर्माण होऊ शकते, कारण निसर्गाला आपण अडवू शकत नाही. आपण आपली यंत्रणा उभं करणं काळाची गरज आहे. निसर्गाच्या पडणाऱ्या पाण्यापेक्षा जास्त क्षमता पाणी साठवणूक करण्याची आपली यंत्रणा उभी करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर नावाच्या दूरदृष्टी नेत्याने एकोणीसशे अठ्ठेचाळीसला पाटबंधारे विभागाची निर्मिती केली. पण पाटबंधारे विभागाचा निधी खाऊन खाऊन नद्यांमध्ये, तलावांमध्ये, डॅम्समध्ये मुतून मुतून अजित पवारांसारखे नेते मोठे झाले, पण लोकांना मात्र आज मरणाला कवटाळावं लागत आहे. लोकांसोबतच त्यांची जनावरं, त्यांची संपत्ती, त्यांची शेती सुद्धा उद्ध्वस्त होत आहे. हे आपल्या राजकारण्यांचं अपयश आहे.